60 दिवस इंग्रजी वाचनाचा आज दिवस कितवा रे? 27वा. कितवा दिवस आहे? 27वा दिवस आहे. आजच्या दिवसाला आपण काय शिकायचंय? आईचा उच्चार ई. आपण 2 दिवसापासून आयचा उच्चार ई असलेले शब्द पाहत आहोत. ई म्हणजे काय? वेलांटी. आज सुद्धा आपल्याला आयचा उच्चार ई असलेले शब्द पाहायचे आहे. WI V आणि झेडचा झ, विज.
झ वीज.
WIZ विज. हा, पुढं. हा, कोण आहे रे पुढं? उभे राहा. हा, GI
गी.
गी. हा, आणि एफचा?
अर्धा फ.
हा, छान. एफचा अर्धा फ आणि टीचा ट.
ट.
मग काय झाला? Gift.
Gift.
GIFT gift.
Gift.
हा, पुढे उभे राहा. LIFT. LIचा ली. हा, आणि FTचा फला ट जोडलाय की नाही? बरोबर आहे. LIFT lift.
L I F T lift.
हा, WIचा V आणि जीचा ग, wig.
V. ग. V.
WIG wig. हा, पाठीमागं आला तर उभे राहा. हा, GIVE. हा, GIचा हा, आणि VEचा व.
गी.
हा, ई या ठिकाणी ई सायलेंट आलेला आहे. ईचा उच्चार अ आहे, पण कसा आहे? Silent. Give.
Give.
GIVE give.
G I V
हा, तू वर्ग. LIST. हा, सांग. LIचा ली.
ली.
दुसऱ्यांनी नाही सांगायचं. ली. आणि STचा, एसचा काय झाला रे?
अर्धा स.
हा, अर्धा स आणि टीचा ट.
ट.
बघा, एसच्या पुढे ए नाहीये, म्हणजे एसचा काय झाला? अर्धा स आणि टीचा ट. List.
List.
LIST list.
L I S T list.
WILL. हा, WI V आणि डबल एलचा काय झाला मग?
V. L.
Will. WILL will.
W I L L will.
हा, SKIN. हा, सांग. एसचा एसचा पुढे एन आहे, मग काय झाला रे?
क.
अर्धा स. आणि केचा क, क झाला. आयची वेलांटी आणि एनचा न, स्किन.
स्किन.
मयूर चुकला होता तो. SKIN skin.
S K I N skin.
समोर बघून म्हणा सगळे. SKIN skin.
S K I N skin.
खाली बस. प्रीती, उभे राहा.
हा, WIND. हा, WI चा V आणि ND चा न अर्धा आणि
V. N. T.
D ला काय जोडायचं आहे?
D.
D चा ड. WIND wind.
W I N D
SNIP. हा, SN चा स्न, स्न, स अर्धा आणि त्याला न जोडायचं आणि I चा
S. L N T.
वेलांटी आणि P चा Snip.
P. E.
SNIP snip.
S I N P.
हा, आदित्य. हा, HABIT. हा, HA चा काय रे आपण शिकलो पाठीमाग? HA चा H चा ह झाला आणि A चा हॅ. A चा उच्चार आपण ॲ शिकलो की नाही? हॅ. BI चा
B.
बी आणि T चा Habit.
Habit. Habit.
HABIT habit.
S A B I T. Habit.
हा, WING. हा, WI चा V आणि N चा अनुस्वार किंवा अर्धा न आणि G चा ग, wing.
Wing.
WING wing. हा, पुढं
W I N G wing.
TILT. हा, TI चा T.
T.
हा, N चा अर्धा ल आणि T चा ट, tilt.
L. T. T.
TILT tilt.
T I L T. T.
WISH. हा, WI चा V आणि SH चा श.
V.
काय करणार आहे मग?
Wish.
WISH wish म्हणा.
W I S H wish.
हा, TINT झालं ना, वेगळा आहे वेळ. हा, TI चा T आणि NT चा न tint, tint.
T.
TINT tint.
T I N T.
हा, पुढं WITH. हा, WI चा V आणि TH चा काय झाला रे?
V.
द झाला या ठिकाणी, with.
V.
WITH with.
W I T H
हा, TWIN. हा,
T.
बघा आता ट अर्ध काढता येत नाही आपल्याला, आपण शिकलो की नाही? तर काय करायचं मग? ट चा असा पाय मोडायचा. काय मोडायचा? पाय मोडायचा. आणि मग W चा काय झाला? व. W चा व आणि आईची वेलांटी आणि N चा न.
Twin. Twin. TWIN, twin.
T W I N
हा, BRING. बघा, BRI. हा, छान. BR चा ब्र आणि I ची वेलांटी, N चा अनुस्वार किंवा अर्ध न आणि G चा bring. BRING, bring. हा, उभं. CLICK. हा, सांगा ना त्या. CL चा क्ल. बघा, C च्या पुढे ए नाही, मग C चा अर्धा क आणि L चा ल आणि I ची वेलांटी, I ची वेलांटी, CK चा क. काय झालं रे मग? Click. CLICK, click.
C L I C K click.
हा, समृद्धी सांग बरं, उभे राहा. MI चा मी. हा, S चा अर्धा स आणि T चा ट. Mist.
Mist.
MIST, mist.
M I S T mist.
बस खाली. हा, BRINK. हा, सांग नंदिनी. बी, हा, ब्र, BR चा ब्र, I ची वेलांटी आणि N K चा, N चा अनुस्वार किंवा के काय लिहायचा? अर्ध न, ब्रिंक. आणि K चा क. BRINK, brink.
B R I N K
हा हा, SKID. SK चा काय झाला रे? ख, क. हा, I ची वेलांटी आणि D चा ड, skid. SKID, skid.
S K I D skid.
हा, बस खाली. FRILL, FRI, free, free. हा, फ्री. FRI, free. आणि डबल L चा frill. FRILL, frill.
F I double L.
हा, CHIEF. हा, CHI, ची. या ठिकाणी ई हा सायलेंट आलेला आहे आणि फ चा, F चा फ, chief. CHIEF, chief.
C H I F.
हा, SING. हा, SI चा सी आणि आयचा अनुस्वार किंवा अर्धा न लिहायचा. दोन्हीपैकी एक करायचंय. न जर अर्धा लिहिला तर अनुस्वार द्यायची गरज नाही आणि जर अनुस्वार लिहिला तर अर्धा न लिहायची गरज नाही. आणि जीचा काय झाला रे? ग. काय झाला मग? Sing. SING, N G, sing. समजला? माझ्या मागे म्हणा सगळे. W I Z, wig. G I F T, gift. L I F T, lift. W I G, wig. Aditya, समोर पहा. G I V E, give. L I S T, list. W I double L, will. S K I N, skin. W I N D, wind. S N I P, snip. H A B I T, habit. W I N G, wing. T I L T, tilt. W I S H, wish. T I N T, tint. W I T H, with. T W I N, twin. B R I N G, bring. C L I C K, click. M I S T, mist. B R I N K, brink. S K I D, skid. F R I double L, frill. C H I E F, chief. S I N G, sing. हा.